राहुलने जो नाव दिल्याप्रमाणे तो माझा मथुर कालीज आहे, मुंबईचा कालीज आहे, अखंड महाराष्ट्राचा कालीज आहे, अख्ख्या भारताचा कालीज आहे.
नंतर मथुरच्या दावणीला एक कोहिनूर हिरा बघा सर्जा, मला वाटतं पहिलाच गटपास आहे त्याच्या आयुष्याचा. या काय बोलाल, म्हणजे कुठेतरी त्यांनी पण एक आशा दाखवली आता.
हा, आशा दाखवली, पण जेव्हा तो टॉप नंदी असणार, त्यांच्यामधून गट पास होणार, तेव्हा मी समजणार का हा आपल्या दावणीला काम करणार. बैलगाडा शर्यत, मग त्याच्यामुळे असं वाटतं का आपण काहीतरी आदर्श देऊन जावा या बैलगाडा क्षेत्राला.
बरोबर आहे.
माझ्या माध्यमातून तर अख्खा जग जाहीर आहे. मी आज माझ्या दावणीला एक नंबरचा टॉपचा नंदी आहे, पण आपण त्याचा गैरफायदा नाही घेतला पाहिजे. जे
मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके म्हणजे मुंबईला आणि महाराष्ट्राला जे एक चांगले गाडा मालक मिळालेले ते राहुलदादा पाटील. आज फॅन फॅमिलीसाठी प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मथुरच्या सोबत कायम जात असतात. आज पण या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये उपस्थित राहिले आहेत. मागच्या वर्षी एक नंबरचा मान मिळवून गेलं होतं, आज मथुरने गटपास केले. आपण विचारूया काय बोलाल आजच्या गटपास गेले त्याविषयी?
आज आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी, कारण की दोन्ही घरचे नंदी माझे, एक सर्जा आणि मथुर, दोघेही गटपास झाले मोठ्या अंतराने. त्या गोष्टीचा मला आनंद आहे. आणि याच्या आधी ते भारत केसरी झालो होतो आपण, शिरसवाडीच्या रायफलमध्ये हिंद केसरी झालो होतो आपण,
बरोबर आहे.
त्या गोष्टीचा आनंद आहे. याच
बस.
बोल.
आणि नक्कीच बघा ते क्षण आठवलं असतील आज पुन्हा ज्या वेळेला गाडी पळाली. मला वाटतं वडकीकराई पहिलाच मागच्या वर्षी हिंदकेसरी म्हणून मान दिला या मैदानाला आणि तो मान कुठेतरी आपल्या मथुरने पटकवला. आता हा दुसरा वर्ष आहे, त्यांनी जो मान दिलाय त्या मानाविषयी काय बोलाल?
हा यांचा 35वा, बहुतेक 35वा या 36वा वर्ष असेल यांचा.
35 आहे.
हा मानाचा आणि पिढ्यानपिढी चालणारा हा मैदान आहे. आणि त्याला जी आपली संघटना आहे, जेवढी आपली घाटावरची आणि मुंबईतली मेन संघटना आहे, संघटनेने जो किताब दिला हिंदकेसरी, तो हिंदकेसरी किताब आपण सर्वप्रथम आपण मिळवून दिला, आपल्या मथुरने मला मिळवून दिला. त्याबद्दल मी खूप खुश आहे आणि आनंद वाटते इथे येऊन, कारण की प्रत्येक टायमाला या मैदानामध्ये मथुर काहीतरी वेगळा करत राहतो.
आता चिमणे आणि मथुर बघा नियोजन खूप चांगलं झालं, गाडी पण खूप चांगली पळाली. ज्या प्रकारे गाडी पळाली बघा, प्रेक्षक खूप कमी होता आज गाडी बघायला, कारण लवकर गाडी निघली आज मथुरची. काय बोलाल, कारण जास्त वेळ लागल्यानंतर.
गेल्या वर्षी पण लवकरच निघली होती. गेल्या वर्षी 7 नंबरमध्ये निघाली होती, आता 8 नंबरमध्ये 4 नंबर तासात निघाली. मग गेल्या वर्षी 7 आणि यंदा 8, म्हणजे चढता नंबर आहे म्हणून 8 नंबरमध्ये पळवली.
बरोबर. आता नंतर मथुरच्या दावणीला एक कोहिनूर हिरा बघा सर्जा, मला वाटतं पहिलाच गटपास आहे त्याच्या आयुष्याचा. या काय बोलाल, म्हणजे कुठेतरी त्यांनी पण एक आशा दाखवली आता.
हा, आशा दाखवली, पण जेव्हा तो टॉप नंदी असणार, त्यांच्यामधून गट पास होणार, तेव्हा मी समजणार का हा आपल्या दावणीला काम करणार, कारण की आता तर गटामध्ये एवढे कोण नव्हते.
गटामध्ये जेव्हा चांगली गाडी असेल ना, ती चांगल्या गाडीचा पराभव करेल त्या दिवशी मला गर्व असेल.
बरोबर आहे. आता ड्रायव्हर बघा, अखंड महाराष्ट्राचा ड्रायव्हर म्हणजे जॅकी, सर्वांची इच्छा असते मथुरच्या गाडीवर बसायची. अच्युत असते, कायम बालू असते, किंवा आज छोटू दुरकरी मला वाटतं पहिल्यांदाच बसला का?
हा, फर्स्ट टाइम बसले छोटू दुरकरी आज. भरपूर वेळेस आपले गाडीवर जेव्हा जेव्हा आपल्या माध्यमातून पैरे होतात तेव्हा आपण आट ठेवतो आपली का आम्हाला आमच्या गाडीवर अच्युतला बसवा. पण कधी कधी समोरच्यांचे नंदी असतात, मग ते पैऱ्यासाठी अडचणी येत असतात, मग तेव्हा त्यांच्या आपल्याला थोडासा त्यांचा पण ऐकावा लागतो, त्यांचा मान सन्मान ठेवावा लागतो. त्याच्यासाठी छोटू ड्रायव्हर छोटू दुरकरी बसवला आज.
बरोबर आहे. आता मग
पण छोटू दुरकरीला कधी अनुभव नव्हता मथुर कसा पळवायचा, खालनं कसा निघतोय, पुढे कसा पळतोय, मध्येच कसा पळतोय. तर थोडासा सुटीला जेव्हा त्याला वाटलं मथुर स्लो निघत असेल, पण मथुर खूप स्पीडने निघाला. खाली येऊन बोलला तो, आता त्याला अनुभव बसेल त्याला पुढच्या गाडीसाठी.
म्हणजे प्रत्येक जण एक मथुर सोबत अनुभव घेण्यासाठी मैदानामध्ये येतं, त्याचे फॅन्स असतील.
अनुभव नाही, प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येक जाकींची इच्छा असते की जे नामचीन नंदी आहेत, जसं आज महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा ना आपल्या बैलगाडा क्षेत्रातील बॉस मोठा लक्ष्या, मोठ्या लक्ष्यावर जे जे जाकी बसले आज त्यांना ते सांगत असतील येणाऱ्या पिढीला का छोट्या लक्ष्यावर मी या मैदानाला बसलो होतो. ते आठवण असते ना, ते आठवण राहते.
बरोबर
जे इतिहास घडवणारे नंदी आहेत त्यांचं कायम त्यांच्यासोबत राहिलेली जी अस्मिता असते ती कायम ती मिटत नाही आणि मरत नाही.
बरोबर आहे. आता मला वाटतं जे तुम्ही सांगितलं की आठवणी, मला वाटतं आता तुम्ही नक्कीच ज्या तुमच्या वयामध्ये जाणार, एक क्षण कुठेतरी बघितल्यानंतर काय डोळ्यामध्ये अश्रू येणार का?
कशाबद्दल?
म्हणजे जे आज मथुर पळतोय, तुम्ही प्रत्येक मैदानाला उपस्थित राहतात की कुठेतरी एक आठवणी राहून जातील त्या, कारण म्हातारपणी एक बघता येतील, काय बोलाल?
हा, ही गोष्ट खरी आहे. एक गाडा मालक म्हणून आणि एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून एक गोष्टीचा नेहमीच गर्व राहील का माझ्या दावणीला माझा काळीज मथुर ना, या मथुरने अखंड महाराष्ट्रभर देशभरात त्याच्या पळाच्या जोरावर जी माझी छाप, माझी ओळख निर्माण करून दिली, ते कधीच मिटणार नाही, मेलो तरी मिटणार नाही. ते कायम ते काळजामध्ये काळजाचा तुकडा तो बसून राहील.
बरोबर आहे. आता मैदानाविषयी थोडेसे शब्द प्रश्न घेतो मी. बघा, कुठेतरी आज मला वाटतं भरपूर ठिकाणी पुढं पब्लिक असते, पण आता काही दिवस झाले मैदानाला बघतो आपण किती पब्लिक पुढे नाही, कारण त्यांना पण कुठेतरी समजून आलं आता.
ते मैदानाला शिस्त लावलेली आहे ना. आता प्रेक्षकांना जेवढे फॅन फॅमिली आहे प्रत्येक नंदीचे, त्यांना वाटतं का हा नंदी जिंकायला पाहिजे. प्रत्येक फॅन फॅमिलीला वाटतं, प्रत्येकाचा प्रत्येक वेगवेगळ्या नंदीवर प्रेम असतो, मग त्याच्यामुळे ते पण आता काळजी घेतात का आपल्यामुळं कोणाचा वाटोळा नाही झाला पाहिजे.
बरोबर.
जर आपण कोणाचा वाटोळा करायचा ठरवला तर आपला आपोआप होतो. म्हणून तर प्रेक्षकांना चांगल्या रीतीने माहिती आहे.
बरोबर.
आज आमचा अच्युत पण आहे. अच्युतशी आता दोन शब्द बोला.
बरोबर आहे.
आज अच्युत नाही आहे गाडीवर, कदाचित असू पण शकतो.
कसं वाटतं त्यांना कदाचित विचारू त्यांना. दादा नमस्कार.
नमस्कार.
बघा, आज छोटूनी गाडी पलवली, कुठेतरी कुठेतरी अतिशय छान म्हणजे बघण्यासारखी गाडी होती. तुम्ही पण बघितली असेल, काय वाटलं तुम्हाला?
तर प्रत्येकाला संधी भेटली पाहिजे मथुर हाणायची आणि सगळ्यांची इच्छा असते प्रत्येक ड्रायव्हरची मथुर हाणायसाठी. मी आता 2-3 वेळा हाणलेला आहे मथुर आणि प्रत्येकाला संधी भेटली पाहिजे आणि मोठमोठ्या पायऱ्यातनी बैल पुढे निघालाय आणि तसंच पहिल्या पहिल्याला पुढे झालं पाहिजे. ते ही माझी पण इच्छा असते आणि मथुर काय काय मी हाणतीस, त्यामुळे एवढं काय मला वाटत नाही.
बरोबर. आता राहुल दादानी कुठे एक छोटीशी हिंट दिली की सेमीला किंवा फायनलला पण तुम्ही दिसू शकतात कदाचित.
असं नाही, बैलगाडी क्षेत्र आहे इथं काही पण घडू शकते. मोरेंचा शब्द आहे, हे बैलगाडी क्षेत्र आहे, इथं काही पण घडू शकते.
बरोबर. तुमचा दृष्टिकोन काय आहे आज मैदानाच्या इकडे बघण्याचा?
मैदान हे नामांकित मैदान आहे. इथं मी पण बरेच वेळा फायनल राहिलेलो आहे इथं, त्यामुळे इथं गुलालासाठी प्रत्येक बैलगाडी मालक येतोय आणि माझी पण इच्छा आता मथुर इथं फायनल राहिला पाहिजे.
बरोबर.
ड्रायव्हर होता पण अच्युतला कॉल केला होता. अँड टाइमवर 2-3 दिवसाआधी बहुतेक कॅन्सल झाला आमचं. अच्युतचं फिक्स होतं पण अच्युतच्या घरामध्ये कोणतरी वारले होते, त्याच्यामुळे ते घरामध्ये सर्व कार्य होतं त्याचं त्याच दिवशी, ज्या दिवशी मैदान होतं. मग तेव्हा मी अच्युतलाच विचारलो कोण बसवायला पाहिजे. मग अच्युतचा ते सल्ला झाला का बारीकला बसवा म्हणून.
बारीकला.
बरोबर. आता आता राहुल दादा अजून एक आवर्जून प्रश्न घेईन.
मग तेव्हा बारीकला बसवलं.
तुम्हाला बघून भरपूर मोठा आदर्श घेतला जाणार, नवीन नवीन गाडा मालक होणार आहेत आणि तुमच्याकडून अजून काय काय नवीन घडायला म्हणजे घडावं असं काय वाटतं तुम्हाला?
नवीन घडावा खूप काय असं वाटतंय, पण माझी पण एक प्रामाणिक इच्छा आहे, प्रत्येक गाडा मालकांनी प्रत्येक नंदीसोबत लॉयल राहायला पाहिजे आणि प्रामाणिक राहायला पाहिजे. आणि हा बैलगाडा क्षेत्र जर प्रामाणिक आपण राहिलो वागलो तर हा क्षेत्र खूप उंचावर जाईल. जी बैलगाडा क्षेत्राला आजच्या घडीला जी क्रेज आहे ती कोणत्याच खेळावृत्तीमध्ये एवढी मोठी क्रेज नाही आहे. आज शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा एकच खेळ आहे, या मातीचा एकच खेळ आहे बैलगाडा शर्यत. मग त्याच्यामुळे असं वाटतं की आपण काहीतरी आदर्श देऊन जावा या बैलगाडा क्षेत्राला.
बरोबर आहे.
माझ्या माध्यमातून तर अख्खा जग जाहीर आहे. मी आज माझ्या दावणीला एक नंबरचा टॉपचा नंदी आहे, पण आपण त्याचा गैरफायदा नाही घेतला पाहिजे. जे गरीब गरीब गाडा मालक आहेत, ज्यांच्यात काही जणांना त्यांचा नंदी पलतोय, त्यांना सुद्धा आपण संधी दिली पाहिजे. मग त्याच्यासाठी पैसे मोजावे नाही लागले पाहिजेत, कारण की प्रत्येकाची एक हाऊस माऊस असते ना, खरोखर त्याचा नंदी पलतोय त्याच्यामध्ये पळायला कधी हरकत नसते. म्हणून प्रत्येकाने प्रामाणिक राहायला पाहिजे, याचा गैरफायदा नाही घेतला पाहिजे. प्रत्येक गोरगरीब शेतकऱ्याला वाटतं का माझा नंदी मोठ्या नंदीमध्ये पळाल्यानंतर जगभरात नाव होईल, त्याला चांगला दर येईल, मग त्या दरातून कोणाचं लग्न कार्य, कोणी जॉबला लागू शकतो का कोणी घर बनवू शकतो का कोणी शेती विकत घेऊ शकतो, अशा अडचणी त्यांच्या दूर होतील. आज मला सुद्धा गर्व आहे माझ्या मथुरवर, कारण की त्याच्या आशीर्वादाने मला खूप काय भेटतोय, कोणत्या माध्यमातून देव देत राहतो वेगवेगळ्या माध्यमातून. तर आपण इकडे सोडतो प्रामाणिकपणे, पण इकडून आपल्याला येत राहतो दुसऱ्या बाजूने.
बरोबर.
एक हातातून कधी कधी आपण विचार करायला पाहिजे का आपण नेहमी प्रामाणिक राहिलो पाहिजे.
बरोबर. एक शेवटचा प्रश्न आपल्या मुंबईचा घेतो राहुल दादा. राहुल भोईर समालोचक, बघा मला वाटतं मुंबईचा कालीच, मला वाटतं राहुल भोईरनी मथुरला नाव दिले, तसा तो अखंड महाराष्ट्राचाच कालीच आहे. पण जेव्हा गाडी निघते किंवा मथुर निघते ना मैदानाला, तो आवर्जून नाव घेतोय की मुंबईचा कालीच निघाला. काय बोलाल, म्हणजे मुंबईचा कालीच नाव आहे मला वाटतं राहुल भोईर.
मुंबईच्या खेळामध्ये फार कमी लक्ष देत असतो मी, पण राहुल आमचा भाव आहे, घरचा सदस्य आहे. त्या समालोचक असायच्या आधी, आता समालोचक या 2-3 वर्ष झाला राहुल दिसतोय तुम्हाला. पण राहुलचे ना माझे एकदम घरचे संबंध आहेत आणि ते मामा पण आहेत आपले, यांचे फार जवळचे संबंध, घरचे संबंध आहेत. आणि तो जो कालीज नाव दिलाय तो ओरिजिनल कालीज आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैर नाही.
बरोबर आहे, तो ओरिजिनल. बरोबर आहे.
म्हणून राहुलने जो नाव दिल्याप्रमाणे तो माझा मथुर कालीज आहे, मुंबईचा कालीज आहे, अखंड महाराष्ट्राचा कालीज आहे, अख्ख्या भारताचा कालीज आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मला गर्व आहे आणि मला आनंद आहे त्या गोष्टीचा.
चला, आजच्या गुलालसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
जय श्रीराम.